मला वाटायचं साहेब निवडून यावं, पण साहेब निवडून आले, आमचे माणसं विकायला लागले का साहेबांना कारखानाच बंद केला. आम्ही मराठा समाज आहे, भैयानं मराठा आरक्षणासाठी बी सपोर्ट केला आणि आतापर्यंत आमदार काय असतं हे बारीक सारीक माणसाला माहित बी नव्हतं.
कुरुंदा गावातील महिलांचा कोणाला पाठिंबा, कोणाला साथ, आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुमचं गाव कोणतं आणि यावेळेस चार उमेदवार आहेत, भैया साहेब, महाराज, या चारीपैकी कोणाला तुमची पसंती असणार आहे, कोणाला पाठिंबा असणार आहे, कोणाला साथ असणार आहे?
आमचे भैयाला, राजू.
कशामुळं? कारण?
राजू भैया नवघरे. कारण आम्ही मराठा समाज आहे, भैयानं मराठा आरक्षणासाठी बी सपोर्ट केला आणि आतापर्यंत आमदार काय असतं हे बारीक सारीक माणसाला माहित बी नव्हतं. समजा भैया एवढा, मी तर जसं मला समजते तसं एकही आमदार एवढा कोण्या खेड्यापाड्यात आला नाही का, कोणाला भेटी दिल्या नाही का, लहान मोठ्या माणसाशी संवाद साधला नाही. आमदार म्हणलं की थोडं पावर वाटते आणि भीती वाटते, पण आम्हाला तसं भैयाचं काय वाटत नाही. हा, भैयाचं काय वाटत नाही. भैयाला आम्ही साधारण असं आपल्यासारखं बोलू शकतो.
जयप्रकाश दांडेगावकर बी, त्यांनी कार्यकाळ नेतृत्व केले वसमत विधानसभेचं, त्यांनी विकास नाही केला का?
नाही, त्याचा ना आपलं काय आलंच नाही. काय विकास काय हो, त्याने ते निवडून आले, ते कुरुंद्याचं मतदान पडलं नाही, मग त्याने उसच नेलं नाही की आमच्या कुरुंद्याचा. मग ते कसं करणार मतदान? त्यावेळेस आम्ही बी होतो ना, समजा आमचे बी त्रिमूर्ती कारखान्यावर माणसं होते, त्यावेळेस आम्हाला वाटायचं साहेब निवडून यावं, पण साहेब निवडून आले, आमचे माणसं विकायला लागले का साहेबांना कारखानाच बंद केला.
काय विकास झाला 5 वर्षामध्ये?
5 वर्षात बघ काही झाला ते. त्याला चान्सच नाही गवसला नाही ना. या 2 वर्षातच गवसला, करून आला, करून त्याला काही बोलायला चान्स गवसला नाही. आता काम सुरू केली आमची. हो, तुकाराम.
कुरुंद्यामध्ये कोणाला साथ असणार आहे कुरुंदकरांच्या महिलांची? दांडेगावकर, महाराज, चार उमेदवार आहेत, चारीपैकी कोणाला?
नवघरे साहेबांना.
आम्हाला भैयाच्याच बाजून राहायचं आणि भैया सोबतच राहायचं आम्हाला, कारण आम्हाला पावली पण आमच्या महिलेला खेळा येत नव्हती. भैयानं आम्हाला रोड करून दिले, पुन्हा रस्ते.
दांडेगावकरांच्या काळात झाला नाही का हा विकास?
नाही झाले, नाही झाले, कधीच झाले नाही. हा, असं आहे. आम्हाला भैयाला साथ द्यायची आणि आम्हाला भैयाला बोलायची काही भीती वाटत नाही आणि काहीच नाही. मागोमाग उमेदवार झाले, त्याला बोलायची भीती वाटत होती, आता भैयाला बोलायची भीती वाटत नाही.
त्याच्यामुळे भीती वाटत नाही त्याला.
त्याला चान्सही नव्हता त्याच्यासोबत. हा, भैया म्हणजे आमच्या पाठच्या भावासारखे वाटतात आम्हाला आणि हात बी आमचे भाऊ. आणि पुन्हा आम्हाला बँकेचा व्यवहार पण माहित नव्हता आणि काहीच माहित नव्हतं. भैयानं आम्हाला बँकेचे रस्ते दाखवून दिले, या बँकेत असं जा, तुमचे इथं पैसे आले, लाडक्या बहिणीचे तिथं आले, असं म्हणून शेने आम्ही ते पैसे उचलायला गेलो. आम्हाला बँकेचं काही माहिती नव्हतं. भैयानं आम्हाला सगळे रस्ते दाखवले.
नक्कीच आपण पाहिलं असेल, आणखी काही महिला आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. एकंदरीत वसमत विधानसभेतील कुरुंदा गावात कोणाची हवा, कोणाची साथ, हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.